नमस्कार, मी सुशील दिलीप टिळक. मी as a RIYANSH Multitrade Private Limited कंपनीमध्ये ॲज अ एक्झिक्युटिव्ह रँकवरती काम करतोय. मा- मी एक पाच दिवसापूर्वी माझ्या आमच्या गावातल्या वहिनी आहेत, त्यांना मी अ, RIYANSH Amrit Juice recommend केलं होतं. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया की त्यांना RIYANSH Amrit Juice घेतल्यामुळे काय काय रिझल्ट आलेले आहेत ते ते त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार वहिनी.
हा, नमस्कार.
तुम्हाला मी अ, पाच दिवसापूर्वी RIYANSH Amrit Juice दिलेले होते, तर तुम्हाला कुठले कुठले आजार होते आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे ते तुम्ही नक्की सांगा.
हां. माझं डोकं दुखायचं आणि पूर्ण एक अंग दुखायचं, हात पाय मुंग्या येणे आणि कंबर, असा उत्साह वाटतच नव्हता. पण मी पाच दिवस झाला औषध घेते तर इतका पूर्ण रिझल्ट आहे की बोलू नका. इतका भूक लागते, जेवण केलेलं पचन होतं आणि हात माझा पूर्ण म्हणजे असा सांध्यात निसटलेला होता, तर तो हात पूर्ण माझा दुखायचा राहिलाय. आणि मी तर असं सांगू इच्छिते की ज्यांना कुणाला आजार आहे त्यांनी पण घ्या आणि ज्यांना कुणाला काही नाही त्यांनी पण घ्या, कारण हे.
प्लस.